नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, अं, तर या व्हिडिओचं खूप महत्त्वाचं रिझन असं आहे की बी एम एस आणि बी एच एम एसचा थर्ड राऊंडचा रिझल्ट आला. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहे, कॉल येत आहे की सर, आमचं काय होणार? थ्री हंड्रेड मार्क्स आहेत, त्यानंतर थ्री हंड्रेडपेक्षा कमी मार्क्स आहेत, दोनशे नव्वद मार्क्स आहेत, तर ॲक्च्युअल बी एम एसचा कट ऑफ किती गेला, यासाठी विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत. ॲक्च्युली ब्राईट फ्युचरने जो त्यांचा कम्युनिटी ग्रुप आहे, तर त्या कम्युनिटी ग्रुपवरती रिझल्टही पब्लिश केला. त्या रिझल्टमध्ये तुम्ही बघू शकता की बी एम एसचे गव्हर्नमेंटचे कट ऑफ, त्याच्यानंतर प्रायव्हेटचे कट ऑफ, हे सर्व कट ऑफ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर या कट ऑफवरती मी एक थोडक्यात नजर टाकणार आहे, म्हणजे एकदम शॉर्टकटमध्ये तुम्ही स्क्रीनवरती पूर्ण चार्ट बघू शकता. जसं की गव्हर्नमेंट कॉलेजसाठी ओपनचा कट ऑफ चारशे चौतीस गेलेला आहे, तर प्लस मायनस दोन तीन मार्क्स इकडे तिकडे असू शकता. हा पूर्ण कट ऑफ जो आहे, तर तो एक ते दोन मार्कनी प्लस मायनस असू शकतो. जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, ओपन ईडब्ल्यू एस चारशे चार, ओबीसी चारशे एकोणतीस, एस सी बी सी चारशे पंचवीस, विजे चारशे अकरा, एन टी बी तीनशे नव्याण्णव, एन टी सी चारशे वीस, एन टी डी चारशे तेवीस, एस सी तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि एस टी दोनशे अठ्ठ्याण्णव. हे आहेत गव्हर्नमेंट कॉलेजचे महाराष्ट्रामधले बी एम एसचे कट ऑफ. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप जास्त चेंजेस नाही आलेले, because जो थर्ड राऊंड होता, तर त्या थर्ड राऊंडमध्ये विद्यार्थी एकच कॉलेज नवीन ऍड झालेलं होतं, गव्हर्नमेंट कॉलेजचं टिळक आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. तर या कॉलेज ऍड झाल्यामुळं ज्या सीट आलेल्या आहेत, त्या सीटमुळे खूप जास्त इम्पॅक्ट पडला नाही किंवा कट ऑफ हा खूप कमी झालेला नाहीये. तर नेक्स्ट राऊंडमध्ये काय होणार, स्ट्रे वॅकन्सीमध्ये काय होणार, तर याचा अजूनही कुठलाही आपण हे करू शकत नाही, because of ह्या राऊंडचं जेव्हा कम्प्लीट होऊन सीट मॅट्रिक्स येणार आहे की रिक्त सीट किती आहे, म्हणजे रिकाम्या जागा किती आहेत, त्यानंतरच आपण सर्व सांगू शकतो की नेक्स्ट राऊंडमध्ये कट ऑफ किती खाली होऊ शकतो. नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे private B M S college. Private B M S कॉलेजमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की आपला नंबर लागून जाईल. दोनशे नव्वद, दोनशे पंच्याण्णव, तीनशे मार्कवाल्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की आमचा नंबर लागून जाईल, पण असं काहीही झालं नाहीये. थर्ड राऊंडमध्ये जे नवीन कॉलेजेस आलेले होते, एक सात ते आठ नवीन कॉलेजेस आलेले होते, त्या कॉलेजेसमध्येही विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटूनही कट ऑफ हा तीनशेच्या आतमध्ये आलेला नाही. तर नेक्स्ट राऊंडमध्ये नक्की तीनशेच्या आतमध्ये विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटेल का? तर नाही. का? त्याच्या मागचा रिझन सांगतो. जे नवीन कॉलेजेस होते ते ऑलमोस्ट या आता जे सेकंड राऊंड, थर्ड राऊंडमध्ये येऊन गेले. आता जे उरले आहेत, तर ते एखादं कॉलेज येऊ शकतं स्ट्रे वॅकन्सीमध्ये, पण ते अजून कन्फर्म नाही. But last to last year जसं झालं होतं की प्रत्येक राऊंडला दोन दोन तीन तीन कॉलेजेस ऍड होत होते, तसंही होऊ शकतं. सो अजून काहीही सांगू शकत नाहीये.
जेव्हा स्ट्रे वॅकन्सीचा जेव्हा सीट मॅट्रिक्स येणार आहे तेव्हाच आपण सांगू शकतो की नेक्स्ट राऊंडमध्ये ऍक्च्युअलमध्ये काय होणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण प्रायव्हेट कॉलेजच्या कट ऑफवरती एक नजर टाकून घेऊया की थर्ड राऊंडचा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ किती होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, eighty five percent B M S private college third round cut off. ओपनचा cut off तुम्हाला जसं स्क्रीनवरती दिसतंय, प्लस मायनस दोन तीन मार्क्स इकडे तिकडे असू शकता. Open cut off three zero seven, E W S three zero seven, O B C three zero five, S C B C three three zero one, V J three zero one, N T B two ninety two, N T C three zero five, N T D three zero five, S C three zero four आणि एस टी टू फिफ्टी. बघा, कट ऑफ हा बाकी कॅटेगरीसाठी जसं एस टीचा झाला किंवा तुमचा एन टी बीचा झाला, यांचा कट ऑफ खाली आलेला आहे. बट बाकी जे नॉर्मल जे आहेत, जे सगळ्यात जास्त विद्यार्थी आहेत ज्या कोटामध्ये, त्या कोटाचा कट ऑफ खाली झालेला नाहीये. सो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आताही दोनशे नव्वद किंवा दोनशे ऐंशी मार्कवरती महाराष्ट्राचा वेट करत असाल तर तुमचे होप सोडून द्या. तुम्ही अदर स्टेटचे जसं कर्नाटका, एम पी, पंजाब, यू पी या स्टेटमध्येही बी एम एस केलं तरी कुठलाही फरक पडत नाही. इथे आल्यानंतर, महाराष्ट्रात आल्यानंतर तुमची डिग्री सेम ग्राह्य धरली जाते. सो तुम्ही नक्की अदर स्टेटचाही विचार करायला हवा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की विद्यार्थ्यांनी आता इथून पुढे किती टक्के विद्यार्थ्यांनी वेट करायला हवा आणि तुम्ही काय करायला हवं याचा सर्वात महत्त्वाचा उलगडा आहे. गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ हा गेलेला आहे, प्रायव्हेटचा हा गेलेला आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हीही जर बी एम एसला ऍडमिशन बघत असाल तर ब्राईट फ्युचरची टीम तुम्हाला प्रॉपरली गायडन्स करत आहे. आमच्या कम्युनिटी ग्रुपवरती कंटिन्युअसली अपडेट येत आहेत. तुम्ही नक्की कम्युनिटी ग्रुपही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये कम्युनिटी ग्रुप दिलेला आहे. Thank you so much. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचं वर्ष वाया जाणार नाही आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये कुठेतरी ऍडमिशन भेटून जाणार आहे. Thank you so much.